हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असणारा राजेश आता चिंतेत आहे. आता आयुष्य कसं जगायचं? मोठ्या अपघातामध्ये तो वाचला, पण त्यामध्ये त्याला त्याचे दोन्ही पाय गमवावे लागले. राजेश त्याच्या कुटुंबातील एकुलता एक कमवणारा व्यक्ती होता. अशी अवस्था असल्याने कामावर परत कसं जाणार, कर्जाची परतफेड कशी करणार, उपचाराचा खर्च कसा भरून काढणार, हे सर्व प्रश्न त्याला पडलेत. जर राजेशकडे अपघात विमा पॉलिसी असती तर त्याला चिंता करण्याची गरज नव्हती. सरकारी आकडेवारीनुसार 2022 मध्ये भारतात दर तासाला 19 लोक रस्ते अपघातात मृत पावलेत. घरातून बाहेर जायचं म्हणलं की अपघाताची भीती असते. अशा वेळी अपघात विमा पॉलिसी असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आरोग्य विमा पॉलिसीमुळे तुमचा हॉस्पिटलचा खर्च कव्हर होऊ शकतो. आयुर्विमा पॉलिसीमध्ये मृत्यू झाल्यास विमा कंपनी तुमच्या वारसाला एक मोठी रक्कम देते, परंतु अपघात विम्यामुळे पॉलिसीधारकाला शारीरिकरित्या अंशतः किंवा पूर्णतः विकलांग झाल्यास पूर्ण कव्हर मिळतो. अपघात विमा कव्हरचा प्रीमियम अधिक स्वस्त असतो. तुम्ही अनेक प्रकारचे अपघात विमा पॉलिसी घेऊ शकता. याला तुम्ही कॉम्प्रिहेन्सिव्ह मोटर इन्शुरन्स पॉलिसीप्रमाणे समाविष्ट करू शकता. हे आपल्या आयुर्विमा किंवा आरोग्य विम्यासोबत रायडर म्हणूनही घेऊ शकता. या व्यतिरिक्त स्टँड अलोन कव्हर घेऊ शकता, ज्यामध्ये सर्व प्रकारचे अपघात कव्हर होतात. जर तुम्ही वाहन चालवत नसाल किंवा त्यातून प्रवास करत नसाल तर तुम्हाला कॉम्प्रिहेन्सिव्ह मोटर इन्शुरन्स अंतर्गत अपघात कव्हर मिळत नाही. मोटर इन्शुरन्स अंतर्गत वैयक्तिक अपघात कव्हर सहसा 15 लाख रुपयापर्यंत मर्यादित असतो. Stand alone personal accident policy ही फायद्याची आहे. याचं कारण म्हणजे यामध्ये वाहन अपघात आणि इतर प्रोटेक्शन आणि कव्हर मिळतात, ज्यामध्ये तुम्ही त्या अपघातात असाल तर क्लेम येतो. गो डिजिट जनरल इन्शुरन्सचे प्रोडक्ट हेड अंशुल बोहरा यांच्या मते, जरी तुम्ही स्वतः वाहन चालवत असाल किंवा इतर कोणत्याही वाहनामधून प्रवास करत असाल तर ही पॉलिसी कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोटेक्शन देते. यामध्ये आग लागणे किंवा पाण्यात बुडाल्यास आणि इजा झाल्यास किंवा मृत्यू झाल्यास देखील कव्हर मिळतो. तसेच स्टँड अलोन पर्सनल ॲक्सिडेंट पॉलिसीमध्ये हॉस्पिटलमध्ये भरती होणं आणि OPDचे खर्च देखील कव्हर होतात. या व्यतिरिक्त पॉलिसीमध्ये अंशतः किंवा पूर्णतः विकलांग झाल्यास देखील कव्हर मिळतो. काही विमा कंपन्या मुलांचं शिक्षण, loan waiver, loss of income cover, burn आणि फ्रॅक्चर कव्हरसारखे ॲडिशनल कव्हरेज देखील देतात. सहसा वैयक्तिक अपघात पॉलिसीमध्ये सम ॲश्युअर्डची मर्यादा पॉलिसीधारकाचं वार्षिक उत्पन्नाच्या 10 पट असते. 15 लाख रुपयांची सम इन्शुअर्ड असणाऱ्या बेसिक अपघात विमा पॉलिसीमध्ये साधारण 1127 रुपयाचा प्रीमियम द्यावा लागू शकतो. तुम्ही home hospitalisation, coma benefits, लाईफस्टाईलमधील बदलांसंदर्भातील फायदे, लॉस ऑफ इन्कम बेनिफिट, मुलांचं शिक्षण, आणि फ्रॅक्चर कव्हरसहित इतर ॲडिशनल कव्हरही घेऊ शकता. उदाहरणार्थ, आदित्य बिर्ला कॅपिटलच्या ॲक्टिव्ह ॲश्युअर पर्सनल ॲक्सिडेंट प्लॅनमध्ये वार्षिक उत्पन्नाच्या 12 पट ॲक्सिडेंट कव्हर मिळतोय. यामध्ये दुर्घटनेमध्ये मृत्यू आणि कायमचं अपंगत्व आल्यावर 100% पेआउट मिळतो. 26 ते 35 वर्षाच्या व्यक्तीसाठी 20 लाख रुपयांच्या कव्हरसाठी 9549 रुपयांचा प्रीमियम आहे. मणिपाल सिग्नाच्या मणिपाल प्रोटेक्शन ॲक्सिडेंट केअर प्लॅनमध्ये 10 लाख रुपयांचा अपघात विमा कव्हर 2089 रुपयात मिळतो. ॲक्सिडेंट पॉलिसीमध्ये जितके जास्त रायडर घ्याल तितकी प्रीमियमची रक्कम वाढत जाते. आता यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत ते समजून घेऊया. वैयक्तिक विमा पॉलिसीमध्ये कोणत्या गोष्टी समाविष्ट नाही आहेत, तसेच क्लेमची प्रक्रिया कशी आहे आणि ग्लोबल कव्हर आहे का, अशा ॲडिशनल बेनिफिट्सवर आपण लक्ष दिलं पाहिजे. तसेच दारू किंवा नशेमध्ये जे अपघात होतात ते कव्हर केले जात नाहीत याची माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे, असा सल्ला सर्टिफाईड फायनान्शियल प्लॅनर भक्ती रसाळ यांनी दिला आहे. यासोबतच तुम्ही जो सम इन्शुअर्ड निवडला आहे तो आपल्या नोकरीच्या हिशोबाने निवडावा. कमीत कमी 15 ते 20 लाख रुपयांचा कव्हर असणारी पॉलिसी आपण निवडली पाहिजे, असा सल्ला तज्ज्ञ देतात. तसेच ही पॉलिसी रायडर व्यतिरिक्त देखील असावी.